मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का की सगळं काही असूनही काहीतरी कमी आहे? मनात शांतता नाही, आत्मा थकलेला आहे आणि वाटतं की कोणीतरी आहे जो आपल्याला पाहतोय, पण आपण त्याला ओळखत नाही. जर आज तुम्ही हा आवाज ऐकत असाल तर समजून घ्या, तो आवाज श्रीपाद श्रीवल्लभांचा आहे आणि ते म्हणत आहेत, बाळा, तू मला शोधत नाहीस, मी तुला बोलवत आहे. हा क्षण योगायोग नाही, ही त्यांची योजना आहे. तू कितीही हरवलास, कितीही तुटलास, तरी त्या दिव्य पावलांचा नाद आज तुझ्यापर्यंत पोहोचलाच आहे. श्रीपाद श्रीवल्लभ, दत्तावतारांचे प्रथम तेजस्वी रूप, ज्यांच्या चरणांवरच अनंत दत्तप्रेम वाहतं. ते कोणासाठी येतात माहितीये का? ते त्या मनासाठी येतात जे दुःखातही प्रार्थना करतं, जे चुकूनही देवाकडे पुन्हा वळतं. आज तू इथे आलास, हा अध्याय सुरू करतोयस, म्हणजे तुझं भाग्य जागृत झालं आहे बाळा. किती जन्मांची प्रार्थना असते ते नाव ऐकण्याची, ते शब्द हृदयात घोळवण्याची. त्यांचं नाव जपलं की मन शुद्ध होतं. त्यांचा अध्याय ऐकला की भवसागरातील लाटा शांत होतात. कारण तो फक्त ग्रंथ नाही, तो म्हणजे स्वतः श्रीपादांचा श्वास आहे. मित्रांनो, जगात कितीही वादळं आली, कितीही संकटं आली, तरी जेव्हा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र ओठांवर येतो, तेव्हा सगळं थांबतं. हा मंत्र म्हणजे त्यांच्या कृपेचं द्वार आहे. आज तुम्ही हा अध्याय ऐकायला बसले आहात, तेव्हा ज्या ठिकाणी आहात ते ठिकाण आता पवित्र झालं आहे. कारण जिथे श्रीपादांचं स्मरण होतं तिथे देव स्वतः उपस्थित असतो. डोळे मिटा बाळा आणि मनात एकाच भावनेने म्हणा, स्वामी, मला तुमचं दर्शन नको, पण माझं मन तुमच्या चरणाशी बांधा. आजचा अध्याय तुम्हाला फक्त कथा सांगणार नाही, तो तुम्हाला स्वतःच्या आत्म्याशी ओळख करून देईल. कारण श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा म्हणजे आतल्या अंधारात प्रकाश पेटवणं. या अध्यायात तुम्हाला ऐकायला मिळेल त्यांचा जन्म, त्यांची लीला, पण त्या मागचं गुपित असतं तत्वज्ञानाचं. ते फक्त देव नाहीत, ते चेतना आहेत जी आपल्या प्रत्येकामध्ये सुप्त आहे. तुम्ही हा अध्याय ऐकत आहात म्हणजे ती चेतना जागी होत आहे बाळा. कधी डोळ्यात पाणी येईल, कधी अंगावर शहारे येतील, कधी अनोखा शांतपणा अनुभवेल. तेव्हा घाबरू नका. ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः तुमच्या मनाला स्पर्श करत आहेत.
श्रद्धेने, विश्वासाने आणि पूर्ण समर्पणाने हा अध्याय ऐका, कारण यापुढे जे शब्द येतील ते फक्त आवाज नसतील, ते दैवी आशीर्वाद असतील. आजपासून तुमच्या जीवनात बदल सुरू होईल. कदाचित तो लगेच दिसणार नाही, पण प्रत्येक क्षणी त्यांची कृपा तुमच्याभोवती फिरत राहील. श्रीपाद तुम्हाला सांगतात, बाळा, तू माझं नाव घेतलंस म्हणजे मी तुझ्याकडे आलो. मग घाबरू नकोस, दुःखात रडू नकोस. मी आहे आणि सदैव राहीन. तर चला मित्रांनो, आपण आता प्रवेश करूया त्या दिव्य अध्यायात, जिथे श्रीपादांचे चरण आपल्याला घेऊन जातील संसारातून संन्यासाच्या शांततेकडे. श्रद्धेने ऐका आणि या अध्यायात स्वतःला विसरून श्रीपादांत हरवून जा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदत्त.
सत्कर्म व दुष्कर्माचे फलवितरण. भाभी विचारले, महाराज, मला एक शंका आली आहे. समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले, थोड्यांना वाईट असे जन्माला का पालती? त्यावर बंगारप्पा मोठ्याने हसले व म्हणाले, तू चांगला प्रश्न विचारलास. सर्व सृष्टी द्वंद्वधातूनच निर्माण झाली आहे. मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आईसुद्धा मुलावर प्रेम करणार नाही. वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे. पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही. तो देहाहून निराळा असून अजन्म, अव्यक्त, अचिंत्य आणि विकाररहित आहे. मानवात वा प्राणीमात्रात एकच आत्मा वास करतो. मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे. या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो. या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो. देवामध्ये केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही, तर काही विघटनकारक, विनाशकारक शक्तीसुद्धा असतात. त्या त्या शक्तीचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलनवलन सुव्यवस्थित घालवण्याचे कर्म देव करीत असतात. मनुष्याच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्वकर्मानुसार येत असतात. दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्त्व कळते व तो सुख मिळवण्याचीच आकांक्षा करतो. सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट, कुकर्मी, नास्तिक, जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगलाल आणि सत्यवचनी, प्रामाणिक, सदाचारी, सच्चील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागले. अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्मे केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे. तसेच अत्यंत प्रामाणिक, सच्चील, सज्जन लोक आज जी दुःखे भोगताना दिसतायत ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्माचे फलस्वरूपच. मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही, त्यास काही वेळ लागतो. परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते. चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते.
समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा, संतांचा छळ होऊ लागतो, त्या त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे सत्सज्जनाचे रक्षण करतात. हजारो वर्षापासून आकाशात तारे, ग्रह, चांदण्या होत्या, परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या. कालांतराने या तारामंडलातील अनेक तारे खाली पडून त्याचे दगडात रूपांतर झाले. अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले. पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणानेच सृष्टी चलित आहे. ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते. परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात. ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्म करण्यास प्रवृत्त होतात. या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच आधार असतात. पीठिकापुरम या नगरीत वेलूप्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते. ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत असत. एकदा त्यांना श्रीपाद श्री वल्लभांना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास अप्पळराज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तत्काळ घेऊन यावे. पण स्वामींचे आजोबा बापणाचार्युलू होते. सेवकांनी त्यांना राजाज्ञा सांगितली. आजोबांनी स्वामींना सांगितले, पीठिकापुरमच्या महाराजाने तुला भेटीस बोलावले आहे. श्रीपाद म्हणाले, तात, राजाच्या मनात भक्तिभाव नाही, तो अहंकारपूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता सर्वांवर चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे, परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद स्वामी राजाच्या सेवकाला म्हणाले, तुमचे महाराज केवळ या पेठिकापुरमचे राजे आहेत, परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे, येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटास शोभेल असा नजराणा घेऊन यावे. हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पळराज व त्यांचे पिता बापणाचार्युलू यांनी आपसात विचारविनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले. सेवकाने स्वामींचा निरोप राजास कळविला. तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले, मी या नगरीचा महाराज आहे. माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो. एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावले. त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नरकयातना होऊ लागल्या. तत्काळ राजपुरोहित श्री कोटसुंदर शर्मा यांना बोलावणे पाठवले. त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रेयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी लावली. राजपुरोहित म्हणाले, पाहिलत ना माझ्या अर्थनेचा परिणाम? आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे, कारण ते स्वतःच श्री दत्तप्रभूंचे अवतार आहेत. त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात. बापणाचार्यूंना सुद्धा त्यांच्यामुळेच मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे. श्री व्यंकटशास्त्री हा धूर्तवैश्य श्री स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो. महाराज, आपण बलवान असला तरी स्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही. महाराज राजपुरोहिताला म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभांनी काही दुष्टशक्तींचा उपयोग करून आम्हास प्रस्त केले आहे, यावर आपण काही उपाय सुचवावा.
राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करून घ्यावे. स्वयंभू दत्तात्रेयांची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान, सुवर्णदान, अन्नदान करावे. असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील. राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकरवी श्री दत्तपुराणाचे पारायण प्रारंभ केले. परंतु आश्चर्य असे पडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला. त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले. महाराजांना त्याच रात्री स्वप्नात आपले पितर दिसले. ते अगदी क्षीण, अशक्त आणि दिनवाणे दिसत होते. ते म्हणाले, अरे वेळू, तू आम्हा साध्यभोजन देत नाहीस, आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस. महाराज म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्धकर्म करतो ना. पितर म्हणाले, परंतु ते आम्हाला काही मिळत नाही, ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल. पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रासुद्धा आली नाही. याचवेळी त्याची उतवर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून फिरू लागली.
सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली. ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून देई. तिच्या अंगावरही कपड्यांना एकदम आग लागे. अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूनी संकटाने घेरले. त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली. राजास सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थितीसुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती. त्याची सौम्य सोज्वळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावरच यई आपटू लागली. त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंट्याने घरातील एका खांबास बांधून ठेवले. त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पोळविण्यास सुरुवात केली. पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपवून जेवण करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसत होती. ती पाहून बिचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात. ती भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली. आम्हास आमच्या पतीपासून दूर करून आतोनात छळ केला. तुम्ही राजाने वाम मार्गाने मिळवलेले धन दानरूपात घेतले, त्यामुळे आम्ही तुम्हास त्रास देत आहोत. ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण, राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले. त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना. अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले, दत्तपुराणाच्या पारायणामुळे सर्व दुःखे नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते, परंतु सारे काही विपरीतच घडले. त्यांना आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या सामर्थ्यांची कल्पना आली आणि आपण केलेल्या करणीवर पश्चाताप झाला. महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्री स्वामींच्या दर्शनास गेले. ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमा याचना केली. क्षमाशील, दयापण अशा श्रीपाद राजांनी मोठ्या उदार अंतकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले. ते म्हणाले, या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो.
मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे. कालाग्नी रूपात असलेले ते श्रीदत्त रूप माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्री वल्लभ रूपात अवतरली आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो. माझे आईवडील सौ सुमती आणि श्री अप्पळराज हे प्रत्यक्ष श्रीलक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत. माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभाद महर्षी होते. माझा जन्म गणेश चतुर्थीस झाला. मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाचार्युनासारखा दिसेन. मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करीन त्यावेळी भूतप्रेतांची त्यांच्या योनीतून सुटका करीन. विपुल धन, दौलत, शक्ती, सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये. संपत्ती ही सत्यमार्गाने मिळवलेली असावी, वाममार्गाने मिळवलेली नसावी. वाममार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख, कलेश, अशांती, वैमनस्य, आपपरभावाच कारणीभूत होते. प्रत्येकाच्या पापपुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्थभावाने श्रीपाद श्रीवल्लभा, दत्तात्रेया, दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापाचे दहन करून तुम्हास पुण्यात्मा करीन. हे महाराजा, तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस, त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले. श्रीपाद श्री वल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्तपुराणीय ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटेच झेलावी लागली. श्री दत्तप्रभू स्वतः श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.
बाळा, आता तू हे शब्द ऐकलेस म्हणजे श्रीपादांनी तुझं हृदय स्पर्श केला आहे. आता जरा थांब, डोळे मीट आणि मनाने श्रीपादांच्या चरणी नतमस्तक हो. तुला जाणवतंय का, आत एक शांतपणा उतरतो आहे? तोच श्रीपादांचा स्पर्श आहे. हे फक्त ओपनिंग नाही बाळा, हे तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात आहे. कारण पुढे जो अध्याय येणार आहे तो केवळ कथा नाही, तो तुझ्या जीवनाचं उत्तर आहे. ज्याची वाट तू इतक्या दिवसांपासून बघत होतास, ते उत्तर तुला पुढच्या क्षणी मिळणार आहे. श्रीपाद स्वतः तुझ्या कानात म्हणतील, बाळा, आता काळजी नको, मी आहे. मग तयार रहा. या पुढच्या अध्यायात श्रीपादांची लीला, त्यांचा जन्म आणि त्यांच्या कृपेचा महासागर तुमच्यासमोर उघडणार आहे. श्रद्धेने ऐका, कारण पुढचा अध्याय तुमचं मन हलवून टाकेल, तुमच्या घरात प्रकाश आणेल आणि तुमच्या आयुष्याचं नवं पान सुरू करेल. ओम श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. तर चला मित्रांनो, स्वतःला तयार ठेवा, कारण आता सुरू होतो श्रीपाद श्रीवल्लभांचा दिव्य अध्याय, जिथे प्रत्येक शब्द म्हणजे कृपा आणि प्रत्येक वाक्य म्हणजे मोक्षाचा दरवाजा. ओम श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदत्त.